वर्षाचं उत्पन्न किती मग?
कर ना हिशोब मग.
सांग तू मला आता, तू आता सांग. वर्षाचं उत्पन्न किती आहे व्हिडिओ मध्ये सांगून देता. लाईव्ह चालू आहे. लाईन नाही आली का रे तिथं? हा, माझ्या ओळखीची, माझ्या ओळखीची.
जा बरं तिच्या नेटात आता मी आणतो धर.
बोला मित्रांनो, टेकन देते मला.
चला आपले दाखवून मित्रांनो.
हा ना, इकडे शाळेत आणून काय नाही आणून तुला आपण ह्याचं हे करू.
ते बघा मित्रांनो, हे कुत्री सहा महिन्याची, सहा महिन्याला जमते व तशी दहा ते बारा पिल्ले देते. ह्या कुत्रींची जात कोणची सांगा मित्रांनो कमेंट मध्ये.
बघा शेतकरी कसा
बुजबॉय सोड सोडी रे. हा
बोला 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 बोला. फोडा काढा शेतकरी. बघा शेतकरी कसा काड्या फोडतोय. मालक आलेले वावरावाले. काय रे बरा तू.
सांगा आता कमेंट मध्ये. बघा जलवा बघा केवढी दिली पीक आली. बघा मित्रांनो, बघा बघा, हे कष्टाचं फळ म्हणतात याला मित्रांनो.
बोल एकदा.
काय बोलू
बोल ना, कष्टाचं फळ काय?
बोलू बोलू आता काम सुकारपणा झाला आपला. शिळी चरती का
शेळ्या हाय रे तुझ्या घरपुढे, शेळ्या हाय तुझ्या.
हं? कुत्र्याची पिली दाखवू का रे मी? अरे
बोल ना घोरपडे मामा.
तुला एक सांगतो बरं, संध्याकाळी येत असलं पाहिजे तिच्याकडे.
कुठं?
येत असला पाहिजे, तुला नेतो तिथं जाऊन.
बोला, वरती सहा जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. झालंय का जेवण गिवण सगळ्यांचं? नाश्ता पाणी काही वगैरे, चहा पाणी? बोला मित्रांनो, शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला. वरती आठ जण आलेले. नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कुठून बोलता सांगा मला कमेंटमध्ये कळवा. बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला. हे बघा माणूस कसा काड्या काढतोय, आपल्याला त्याला लागतात काड्या तर. बोला मित्रांनो. वरती तिघ जण आहे. बोला, काय चाललं काय नाही सांगा.
हे बघा मित्रांनो, ह्या आहेत काड्या. आम्ही तुम्हाला सर्व भागांमध्ये वैयक्तिकपणे सार्वजनिक सर्व गोष्टी दाखवेल. काय केलं काय येऊ कुठं काय केलं अरे ऐक हो, रत्नासारखी जतन केली चिमणी उडून गेली. वर
बोला. लावू नको ना.
चालूच नाही होत ते आता.
बोला. नाव काय सांगू ना?
बोला मित्रांनो, कमेंट करा. लाईक करा, कमेंट करा.
सबस्क्राईब करा.
हे बघा बरं, आमचा माणूस बघा एकदा. बोल, तुला नाव पत्ता गीता सांग सगळ्यात याच्यामध्ये.
माझं नाव अक्षय.
हम्म, तुला पप्पाचं?
माझ्या पप्पाचं नाव अनिल, माझं आडनाव घोरपडे.
गावाचं नाव?
राहणार वझर सरकटे.
तालुका?
तालुका मंठा.
जिल्हा?
जिल्हा जालना.
पोस्ट?
बेलोरा.
तुम्ही काय करता? शेती करता, काय करता?
नाही, आम्ही बकरी व्यवसाय करत आहोत.
हो का? शेळी पालन.
आम्ही शेळी पालन करत आहोत सध्या.
हो का? तुम्ही वर्षाचं उत्पन्न किती काढता शेळी पालनाचं?
काय नाही, दोन ते अडीच लाख रुपये निघतात.
हो का? अच्छा.
हा मित्रांनो, तुम्ही पण शेळी पालन करा. मतीने एखादं चांगलं खोलून देऊ, असं भंगार भंगार नको खोलून देऊ.
चांगलं खोलू आपण.
शिवाला नाही चालू झाले पैसे अजून.
हा,
शिवाला नाही चालू झाली काही.
त्यांना झालं चालू. इतक्या लवकर होत असेल का रे चालू पैसे?
तुला
मला चालू आहे.
काय?
पैसे.
हा?
पैसे.
पंचायत.
थांब. हा.